हत्तरसंग तंटामुक्त अध्यक्षपदी शिवानंद पाटील यांची बिनविरोध निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग येथील आज सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालयात तंटामुक्त अध्यक्षपदी शिवानंद पाटील यांची निवड बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी माजी तंटामुक्त अध्यक्ष महादेव नरोनी यांनी नूतन तंटामुक्त अध्यक्ष शिवानंद पाटील यांचा सत्कार करण्यात आला असून यावेळी गावचे सरपंच, ग्रामपंचायत, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, अंगणवाडी कर्मचारी, ग्रामपंचायत माजी सरपंच, गावातील ज्येष्ठ नागरिक, गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, हत्तरसंग, कुडल.
न- नमस्कार ರೀ. ಹತ್ತರ ಸಂಘ ಇದು ನಿವಾಡ ನಮಗೆ ನೀವು ನಿವಡೇಸ್ ಕೊಟ್ರ ಬಿನ್ವಿರೋಧ ಮ ತಂಟ ಮುಕ್ತಿ ಅಧ್ಯಕ್ಷ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಯಾರು ತಕರಾರು ಆದ್ರೆ ಭೀ ಇಲ್ಲಿದಿಲ್ಲೇ ಊರಾಗೆ ಎಲ್ಲಾರು ಕಲ್ತು ಇದು ಮಿಟಾಸದ. ಹಾಂ, ಇಟ್ಟೇ ವಿಷಯ. ಶಿವಾನಂದ ಬಾಪುರಾವ್ ಪಾಟೀಲ್ निवड केल्याबद्दलದಾಗ ಧನ್ಯವಾದ.
आज हत्तरसंग येथे शिवप्पा पाटील यांचं तंटामुक्त अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. हा निवड अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ग्रामसेवक, माजी सरपंच, सदस्य, ग्रामस्थ यांच्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व ग्रामस्थांनी मिळून शिवानंद पाटील यांचा बिनविरोधपणे तंटामुक्त अध्यक्ष निवड केलेला आहे. आता या सांगितल्याप्रमाणे शिवानंद पाटील यांनी म्हणाले की गावातले तंटा गावातच मिटवणार आहेत, यापुढे कुठलीही घटना पोलीस स्टेशनला जाणार नाहीत, म्हणून तंटामुक्त अध्यक्ष निवड केलेला आहे. यापुढे कोणतीही घटना होणार कोणतीही घटना या ठिकाणी होणार नाहीत याची सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावे अशी विनंती करतो.
हां.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.